तिथनच खोग आला बैलाला सगळं कळतं सुटला सुटला सेमीफायनल या मैदानातला तीन सुटला आणि तीन मध्ये सुंदर अशा पाच गाड्यात लढात चालू आहे केलं मात्र पब्लिक बघा बागा खो घालणारे हातानं मात्र केलं आणि इकडे झरेकरांची आदत पळतोय पाखऱ्यानंतर डायव्हर कुठं आहे लगा बिगर बिगरडाईवरची गाडी सुटली काय सागर शेठ कटरे कटरेवाडी आनंद आणि जहांगीर शेठ करसुंडी बारवाले यांचा या ठिकाणी बाबा पाहाल त्याबद्दल निखिल ड्रायव्हरला तीनशे रुपयाचं बक्सल आहे आणि समालोचन करते ना दोनशे च आपल्या मनापासून धन्यवाद आहे सेमी बनल तीन चा निखार बैलगाडी क्षेत्रातलं हे आठव आश्चर्य बिगर ड्रायव्हरची गाडी फायनल साठी पात ठरली तास क्रमांक तीन वर धरील गाडी स्वार्थ कैलास पाटील झरे या गाडीचा एक नंबर आला विजय गाडी मालकाच आता त्याच्यावर चालक नाही मालकाचंच हार्दिक अभिनंदन सुंदर गाडी पाहली उजूला पाहला झरेकरांचा आदत शिवा आणि डावीला पाहला उत्तम सडगवले दैवली बदलापूर आणि आभा शिंदे शाळगाव यांचा या ठिकाणी बाजी सुंदर गाडी या ठिकाणी जीवानी बाजी, जीवा बाजी। गाडीचा ड्रायव्हर नव्हता त्याबद्दल